पुन्हा एकदा आपण लाईव्ह आलेलो आहोत. बदलापूर पूर्व परिसरामध्ये एक धक्कादायक घटना जी आहे घडलेली आहे. आपण बघत आहात की बदलापूर पूर्व घोरपडे चौक या ठिकाणी असलेल्या एकदंत बिल्डिंगमध्ये स्पर्श हॉस्पिटल आहे आणि त्याच हॉस्पिटलच्या ग्राउंड फ्लोअरला अल्फा लाईफस्टाईल फार्मसी हे मेडिकल आहे आणि याच मेडिकलमध्ये मोठं फ्रीज जे आहे त्याच्यामध्ये शॉर्ट सर्किट झाली आणि भीषण आग जी आहे मेडिकलला प्रथम लागली. त्यानंतर ही आग एवढी मोठी होती की ही आग जी आहे फर्स्ट फ्लोअरला असलेलं स्पर्श हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणी देखील पसरलेली आपल्याला बघायला मिळते आहे. 3-3:30च्या सुमारास ही आग लागल्याचं, रात्रीच्या सुमारास म्हणजे 3-3:30च्या सुमारास ही आग लागली अशी माहिती जी आहे मिळते आपल्याला. आपण जर बघत असाल तर आता 5 वाजत आलेले आहे सकाळचे आणि पहाटेच्या 5 वाजेपर्यंत जे आहे ही आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. अग्निशमन दलाचे कर्मचारी देखील या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. दादा, नेमकं काय झालं, कशी आग लागली? आम्हाला माहिती मिळाली की शॉर्ट सर्किट झालं, असं काय बोलाल?
या ठिकाणी अल्फा लाईफस्टाईल फार्मसी नावाची फार्मसी आहे, एकदंत बिल्डिंग आहे, नगरपालिकेचं आयुष्यमान आरोग्य मंदिर पण बाजूलाच आहे. तर त्याच्यामध्ये एक मेडिकल आहे, त्या मेडिकलमध्ये एक फ्रीज आहे. त्या फ्रीज हा तो कंटिन्यू चालू होतो. रात्री साधारणपणे 12 वाजता या लोकांनी मेडिकल बंद केलं आणि तो फ्रीज कंटिन्युअस त्या ठिकाणी चालू होता. त्या फ्रीजमध्ये शॉर्ट सर्किट झालं आणि शॉर्ट सर्किट झाल्यानंतर तो फ्रीज पेटला. पेटल्यानंतर त्याच्या बाजूला डायपरचा एक साधारणपणे हे होतं, डायपरचा स्टॉक होता आणि त्या फ्रीजच्या बाजूला ते डायपर ठेवले असल्यामुळे ते डायपर लगेच पेटले आणि डायपर पेटल्यामुळे ती आग जास्त भडकली आणि त्याच्यानंतर ती संपूर्ण मेडिकलमध्ये आतमध्ये पसरली. आतमध्ये बॉडी स्प्रे किंवा थोडेसे अल्कोहोलिक आयटम सुद्धा काही असतात, आपण मेडिकलमध्ये लोक ठेवतात आणि मग त्याच्यामुळे ती आग जास्त भडकली आणि मग बाकी औषधं वगैरे ही सगळी पेटत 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 गेली. नंतर लोकांच्या लक्षात येईपर्यंत आतमध्ये फार मोठा भडका त्या ठिकाणी झालेला होता आणि तो भडका वरच्या पहिल्या माळ्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचला होता. अर्थात वरती पहिल्या माळ्यावर फार काही हे नाही झालं, फक्त त्या आगीची झळ पोचली, परंतु मेडिकल हे संपूर्णपणे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं फायर ब्रिगेड 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी दाखल झाला. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 4-5 गाड्या त्यांच्या फायर ब्रिगेडच्या आलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी औषधं वगैरे त्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
कोणाला काही हानी झालेली नाही ना?
आतला जो माल आहे तो माल बऱ्यापैकी पेटलेला आहे सगळा. परंतु आमच्या फायर ब्रिगेडचं कौतुक या ठिकाणी असं करावंसं वाटतं की 5 मिनिटांमध्ये फायर ब्रिगेडची गाडी या ठिकाणी पोहोचली आणि त्यांनी ही संपूर्ण आग नियंत्रणात त्या ठिकाणी आणलेली आहे. इमारतीतील लोकांमध्ये खूप मोठी भीती निर्माण झाली होती. मला कॉल आल्यानंतर मी 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचलो आणि आता ही आग बऱ्यापैकी आटोक्यात आणलेली आहे. या संपूर्ण बिल्डिंगला एक प्रकारचा असं एखाद्या इंडस्ट्रीला आग लागल्यानंतर कसा प्रकार होतो तसा हा प्रकार या ठिकाणी झालेला होता आणि आता ही आग बऱ्यापैकी आटोक्यात आलेली आहे आणि ही शॉर्ट सर्किटमुळे झालेली आग आहे. फ्रीज चालू होता, रात्री 12 वाजता हे लोक गेले होते.
काय वाटतं, याच्यात चूक कोणाची असेल? शॉर्ट सर्किटचं प्रमाण वाढत चाललं आहे.
नाही, याच्यामध्ये शॉर्ट सर्किट झालंय. त्याच्यामध्ये कारण असं आहे की व्होल्टेजचं इरेग्युलरिटी होते, त्याच्यानंतर स्टॅबिलायझर प्रॉपर नसतात आणि फ्रीज कंटिन्यू चालू असतो, 24 तास तो फ्रीज चालू असतो आणि त्याच्यामुळे त्या फ्रीजमध्ये इंटरनल काही थोडा डिफेक्ट झाला असेल आणि ते शॉर्ट सर्किट झालं. या गोष्टी सगळ्या सातत्याने वारंवार इलेक्ट्रिक इन्स्पेक्शन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, परंतु होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि 12 वाजता मेडिकलमधून गेलेल्या लोकांना साधारणपणे रात्री 2-1 2-2:30च्या दरम्यान ही आग लागली असेल आणि ती आग भडकता भडकता एक तासाभरामध्ये संपूर्ण मेडिकलला विळखा हे झाला. पण याच्यातनं एक बोध घेण्यासारखं असं आहे की सातत्यानं या गोष्टींचं चेकिंग व्हायला पाहिजे. मेडिकलमध्ये जे फ्रीज असतात त्या फ्रीजमध्ये मेडिकल इक्विपमेंट्स त्या ठिकाणी ठेवलेले असतात, परंतु याचं सातत्याने चेकिंग व्हायला पाहिजे. आणि ह्या अशा शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आणि मेडिकलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटरनल इक्विपमेंट जे असतात ना, ते बॉडी स्प्रे वगैरे असतात ना, हे अल्कोहोलिक आयटम असतात, तर खऱ्या अर्थानं याच्यावर सुद्धा आता या ठिकाणी नंतर विचार व्हायला पाहिजे.
धन्यवाद दादा. आपण जर बघत असाल तर अजूनही जे आहे आग वरच्या फ्लोअरला जे विझवण्याचं काम सुरू आहे. इकडे हे जे काही अँब्युलन्सवाले दादा होते यांचं आपण खरंच कौतुक केलं पाहिजे, कारण यांच्याचमुळे खरं तर ही माहिती मिळाली की आग या ठिकाणी लागलेली आहे असं, आणि यांनीच पुढाकार घेऊन आपण जर बघत असाल तर अग्निशमन दलाचे कर्मचारी अधिकारी यांना माहिती दिली. त्यानंतर या ठिकाणी आग विझवण्याचं कार्य जे सुरू झालेलं आहे. आणि खरंच हे जे काही ड्रायव्हर आहेत अँब्युलन्सचे त्यांचं खरंच आपण कौतुक केलं पाहिजे की त्यांच्या सतर्कतेमुळे मोठा जो काही हानी होती या ठिकाणी खूप मोठी हानी टळलेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. काळजी करण्याचं काही एक कारण नाहीये. सध्या आगीवर जे आहे या ठिकाणी नियंत्रण मिळवलेलं आहे. धन्यवाद.